नमस्कार मित्रांनो, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा तिसरा मणिपूर दौरा. पत्रकारांनी प्रश्न विचारताच राहुल गांधींनी पळ काढला. मी इथे तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला आलेलो नाहीये. म्हणजे पत्रकार परिषदेत लोक पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं द्यायलाच तर जातात, पण राहुल गांधींना असं वाटतं की पत्रकार प्रश्न विचारतायत ते जाणीवपूर्वक मोदी सरकारच्या तालावर नाचण्यासाठी आणि मूळ प्रश्नांना बगल देण्यासाठी प्रश्न विचारतायत. आता मूळ प्रश्न कुठला होता, तर विरोधी पक्षनेते मणिपूरला आल्यावर मणिपूरच्या प्रश्नाबद्दल तुमचं मत काय, हा साधा सोपा सरळ प्रश्न होता. कारण 3 वेळेला तुम्ही मणिपूरला येऊन गेलात, प्रत्येक वेळेला तुम्ही मणिपूर जळतंय, केंद्र सरकार अपयशी ठरलंय, केंद्र सरकार पुरेसं करत नाहीये, नरेंद्र मोदी इथे आलेले नाहीयेत, त्यांना परदेशात जायला वेळ आहे, परदेशात जाऊन वेगवेगळ्या नेत्यांना गळा भेटी घ्यायला त्यांना वेळ आहे, पण आपल्याच देशात मणिपूरला जायला वेळ नाहीये. म्हणजे हे तुम्ही 3 भेटींमध्ये सातत्याने तेच करताय, तिथल्या लोकांना जाऊन भेटताय, चांगली गोष्ट आहे, त्यांचं दुःख ऐकून घेताय, चांगली गोष्ट आहे, पण तुमचं मणिपूरच्या प्रश्नाबद्दल म्हणणं काय आहे या प्रश्नाचं उत्तरच राहुल गांधींना जर देता येत नसेल तर मग या सगळ्या 3 भेटींचा फायदा काय? हे खरं आहे, मे 2023 सालापासनं मणिपूरमध्ये हिंसाचार सुरू झालेला आहे. या हिंसाचारात आत्तापर्यंत 200हून अधिक लोक मारली गेलेली आहेत, हजारो लोक बेघर झालेली आहेत आणि दोन समाजामधली तेढ एवढी प्रचंड आहे की एक प्रकारचं पूर्णतः सेपरेशन ज्याला म्हणता येईल, म्हणजे कुकी लोक आणि मैतेई लोक पूर्णतः एकमेकांपासून वेगळी झालेली आहेत. अशा प्रकारचा हिंसाचार, अशा प्रकारचं वैमनस्य आफ्रिकेतल्या देशांमध्ये आपल्याला दिसून येतं, पण भारतासारख्या देशामध्ये अशा प्रकारचा वैमनस्य आणि त्याच्यामध्ये राज्य सरकार ही यंत्रणा अपयशी ठरलेली आहे. सरकार भाजपाचं आहे, पूर्वी हेच सरकार म्हणजे जवळपास सगळे मंत्री सगळे नेते काँग्रेसमध्ये होते, सत्तांतर झालं तसं ते भाजपात आले आणि त्या अर्थाने हे मोदी सरकारचंही अपयश आहे. पण प्रश्न असा आहे की याच्यावर उत्तर काय? याचं कारण म्हणजे स्वातंत्र्यानंतर सातत्याने मणिपूरचा भाग, मी मणिपूरचा भाग अशासाठी म्हटलं कारण मणिपूर हे काही 1947 साली झालेलं राज्य नव्हतं. सुरुवातीला ही सगळी ईशान्येची सगळी राज्य अरुणाचल वगळता आसामचा भाग होता आणि अरुणाचल प्रदेश ज्याला नॉर्थ ईस्ट फ्रंटियर रिजन North east frontier area NEFA म्हणून ओळखला जायचा. कालांतराने पंडित नेहरूंनी नागालँडची निर्मिती केली, कारण नागा लोकांना स्वतःचं राज्य पाहिजे. मग नागालँड झालं, मग एक एक करत वेगवेगळी राज्य तयार झाली. त्रिपुरा झालं, मणिपूर झालं, मेघालय झालं. आणि आजवर या राज्यांमध्ये शांतता नांदली नाही. शांतता नांदली ती नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर 2014 साली. आज तुम्हाला हे विधान कदाचित अतिशयोक्तीपूर्ण वाटेल, पण हे सत्य आहे. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त हिंसा जर कुठल्या राज्यात झाली असेल तर ती मणिपूरमध्ये. आणि मणिपूर बराच काळ हिंदू बहुल राज्य असूनही तिथे इतके सगळे फुटीरतावादी गट होते. त्याच्यामध्ये नागा होते, त्याच्यामध्ये कुकी होते, त्याच्यामध्ये बहुसंख्य हिंदू असलेले मैतेई होते, त्याच्यामध्ये कम्युनिस्ट होते. प्रत्येकाला स्वतंत्र व्हायचं होतं, स्वतंत्र राज्य हवं होतं. मणिपूर जसंही म्हणलं की एका स्टेडियमसारखं आहे, मध्ये मैदानी भाग आहे आणि तिकडे हिंदू बहुल म्हणजे मैतेई लोक आहेत जे मुख्यतः हिंदू आहेत, त्यांची संख्या आहे 90% लोकसंख्या आहे ती मैतेई लोकांची आहे. आणि स्टेडियमला जसं बाजूला स्टँड असतात तसं आजूबाजूला चारी बाजूनी राज्याच्या डोंगराळ प्रदेश आहेत आणि या डोंगराळ प्रदेशामध्ये नागा लोक राहतात, कुकी लोक राहतात, मिझो लोक राहतात आणि त्यांच्यातल्या त्यांच्यातही अनेक जमाती उपजमाती आहेत. आणि सुरुवातीपासून साधारणतः असं होतं की मैतेई लोक काँग्रेसला मतदान करायचे आणि हे जे सगळे बाकीचे लोक होते ते त्यांच्या त्यांच्या पक्षांना किंवा अनेकदा ते निवडणुकीत सहभागीच व्हायचे नाहीत फुटीरतावादी असल्यामुळे. आणि त्यामुळे मणिपूरमध्ये अफसा लावावा लागायचा आपल्याला आठवत असेल, कारण हे पुण्यातले पुरोगामी सगळे इरोम शर्मिलाच्या प्रचारासाठी तिकडे गेले होते. याचं कारण मणिपूरमध्ये स्वातंत्र्यानंतर अनेक दशकं लष्कराला विशेष अधिकार देण्याचा कायदा लागू केला होता आणि त्यामुळे मानवाधिकारांचं हनन होतं या कारणास्तव तिकडे हे सगळे पुरोगामी पत्रकार विचारवंत आंदोलन करत होते. इरोम शर्मिला तिथे अनेक वर्ष अन्न न खाता उपोषण करत होते, तिच्या नाकातनं नळी लावली होती. आणि मणिपूरसारखं राज्य हे राहुल गांधींनी सांगायची गरज नाही, मणिपूर सुंदर आहे. विरोधी पक्षात जायच्या आधी राहुल गांधी किती वेळेला नॉर्थ ईस्टला गेले, किती वेळेला थायलंडला गेले, किती वेळेला म्यानमारला गेले, किती वेळेला इटलीला गेले आणि किती वेळा मणिपूरला गेले हे राहुल गांधींनीच सांगावं. जेव्हा सत्तेचा चमचा घेऊन राहुल गांधी वावरत होते तेव्हा त्यांना कधीही वाटलं नाही मणिपूरला जावं. मणिपूरला फक्त गेल्या वर्षभरात 3 वेळा गेले, त्याच्या आधी राहुल गांधी कधी गेले नव्हते. किमान 30 वेळा ते बँकॉकला गेले असतील किंवा अन्य कुठे कशासाठी जातात माहिती नाही, पण ते जात असतील. पण मणिपूरला जायला त्यांना सवड झाली नाही. नरेंद्र मोदींचा तुम्ही ट्रॅक रेकॉर्ड काढा, ईशान्य भारतामध्ये नरेंद्र मोदी इतक्या वेळा गेलेले आहेत की यापूर्वीचे सगळे पंतप्रधान त्यांचे ईशान्य दौरे एकत्र केले तरी देखील नरेंद्र मोदींचे ईशान्य भारतातले दौरे त्यांच्यापेक्षा जास्त आहेत. ईशान्य भारत जो कात टाकतोय तोही मुख्यतः भाजपाच्या कार्यकाळात हे सुरू झालेलं आहे. पण तरी देखील आपण विसरता कामा नये की इथली जी परिस्थिती, इथली जी वस्तुस्थिती आहे, इथले लोक आहेत अतिशय चांगले लोक आहेत, पण अजूनही लोकांच्या मनात आपल्या जातीपाती, आपल्या वेगवेगळे समाज ही ओळख आहे ती इतकी मजबूत आहे. आणि मणिपूरमध्ये भाजपाचं राज्य आल्यावर जी शांतता नांदली, आणि मी स्वतः मणिपूरला जाऊन आलेलो आहे, मी कुकी लोकांच्यातही जाऊन आलेलो आहे आणि मैतेई लोक म्हणजे तुम्ही इम्फाळला राहिलात की इम्फाळ हा सगळा मैतेई लोकांचाच एरिया आहे. आणि त्यामुळे जेव्हा मी म्यानमार बॉर्डरवर गेलो होतो तेव्हा वाटेत एका ठिकाणी असं झालं की लोकांनी गाड्या अडवलेत आणि खरंच तेव्हा भीती वाटली की आता काय होणार आपलं, म्हणजे काय जाळपोळ झाली तर, हिंसाचार झाला तर काय होईल. पण अर्धा एक तास झाला आणि नंतर सगळं सुरळीत झालं की सैन्यांनी तिकडे जाऊन काय वाटाघाटी केल्या, देणं घेणं केलं, पण प्रश्न मिटला. आणि मला ही गोष्ट आठवते की त्या भारत म्यानमार सीमेभोवती डझनावारी चर्च आहेत, अगदी ज्यू लोकांची सिनेगॉग आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटलं की 20-30 लाख लोकसंख्येच्या या राज्यामध्ये हे सगळं आलं कुठून? तर ही जी पर्यायी जी एक व्यवस्था चालते ती तिथून येते. मणिपूरच्या प्रश्नाचं उत्तर राहुल गांधींना विचारलं, जे त्यांना सांगता आलं नाही, त्यांनी तिथे त्या पत्रकाराला झापलं आणि मी इथे उत्तर द्यायला आलो नाही म्हणून ते पळून गेले. कारण हे उत्तर कोणाकडेच नाही. नरेंद्र मोदी तिथे गेले नाहीत कारण नरेंद्र मोदींना तिकडे जाऊन नुसती फोटो ऑपॉर्च्युनिटी करायची, जाऊन काहीतरी ह्याचं दुःख विचारलं, त्याचं दुःख विचारलं, कारण दुःखावर उत्तर असेल तर दुःख विचारण्यात अर्थ आहे. आणि मणिपूरची परिस्थिती इतकी गुंतागुंतीची आहे. मणिपूरमध्ये जे चाललंय ते शेजारी म्यानमारमध्ये काय चाललंय, तिथे लष्करी राजवट आहे. आणि या लष्करी राजवटीमुळे जे म्यानमारच्या सीमावर्ती भागामध्ये जे लोक आहेत त्यांनी बंड केलेलं आहे. त्यांच्या बंडाला पाश्चिमात्य देशातनं चर्चचा पाठिंबा आहे, जर्मनी वगैरे देशातनं पाठिंबा आहे. कारण त्यांना या भारत आणि बांगलादेशच्या सीमेवर त्यांना एक ख्रिश्चन देश तयार करायचा आहे. आणि जेव्हा हे सगळं आंदोलन तिथे उभं राहिलं तेव्हा तिकडनं लोक भारतात येऊ लागले. अशा प्रकारे घुसखोरांना थारा देऊ नका असं गृह मंत्रालयाने सांगूनही या सीमा भागातल्या कुकी लोकांनी, ख्रिस्ती लोकांनी, कारण त्यांच्यासाठी ते आपले सीमेपलीकडचे भाऊच आहेत, कारण ते एकाच वंशाचे आहेत, एकाच धर्माचे आहेत आणि त्यामुळे त्यांना त्यांनी आसरा द्यायला सुरुवात केली, त्यांना त्यांनी डोंगराळ भागामध्ये वसवायला सुरुवात केली, ज्याच्यामुळे मैतेईंना असुरक्षित वाटणं स्वाभाविक आहे. कारण ज्या राज्यांमध्ये 30 लाख, 20 लाख, 40, 50 लाख अशी लोकसंख्या आहे अशा ठिकाणी काही हजार लोक जरी आले, एखाद 2 लाख लोक जरी आले तरी तिकडे लोकसंख्येचं समतोल ढासळू शकतो. आणि या लोकांना जर जमिनी दिल्या गेल्या, जंगलाच्या जमिनी दिल्या गेल्या आणि तिथे ते कब्जा करायला लागले आणि त्याच्यात बहुसंख्याकांचा तोटा, आणि तिथे कायम तोटा हिंदूंचाच होतो. कारण तो तोटा असा होतो कारण जे बहुसंख्य आहेत, हिंदू आहेत, त्यांनी स्वतःला ओबीसी म्हणून घेतले. खरं तेही वनवासीच आहेत, तेही जनजातीयच आहेत, पण आपण राज्य करतोय शेकडो वर्ष, आपण स्वतःला मागास का म्हणून घ्यायचं, म्हणून त्यांनी तेव्हा ओबीसी, कारण हे लोकही हिंदू 400-500 वर्षापूर्वी झालेत, त्याच्या आधी त्यांचं वेगळंच काहीतरी होतं आणि त्यामुळे ते आदिवासी नसल्यामुळे त्यांना तिकडे जमिनी व्यापता येत नाहीत. कुकी लोक, नागा लोक हे सगळे आदिवासी आहेत, जनजाती आहेत आणि त्याच्यामुळे ते तिकडे जमिनीचे पट्टे घेऊ शकतात आणि जो जंगलाचे पट्टे त्यांच्या मिळू शकतात. आणि याच्यामुळे जी असुरक्षितता आहे, कारण मणिपूरचा जवळपास 90% भूभाग आहे तो अशा प्रकारे डोंगर दऱ्याखोऱ्यांनी व्यापलेला आहे आणि त्यामुळे म्यानमारमधनं लोक येत आहेत, तिथे हे सेटल होत आहेत. आणि असंच झालं तर आपल्याच राज्यात आपण अल्पसंख्याक होऊ, ही जी भीती आहे त्याच्यातनं एक असंतोष निर्माण झाला, त्याची ठिणगी पडली, ठिणगीत आगीत तेल ओतायचं काम अनेकांनी केलं आणि आता दोन्ही समाजांमध्ये एकमेकांबद्दलचा एवढा अविश्वास निर्माण झालेला आहे की एका ठिकाणी दुसऱ्या समाजाचे लोक राहायला तयार नाही आहेत. आणि याच्यावर उत्तर शोधायला राहुल गांधी तिकडे गेले होते. राहुल गांधींचा दृष्टिकोन काय आहे, म्यानमारमधनं लोकांना येऊन द्यायला पाहिजे का नको येऊन द्यायला पाहिजे, याच्याबद्दल त्यांचं काहीतरी म्हणणं आहे की नाही. पण यातल्या कुठल्याही मुद्द्यावर राहुल गांधी बोलले नाहीत. त्यांचं म्हणणं काय होतं, मणिपूर सुंदर आहे. अरे सुंदर आहे मलाही माहिती आहे खरंच, म्हणजे त्या म्यानमारच्या सीमेवरनं तुम्ही जेव्हा इम्फाळला येता तेव्हा जो निसर्ग तुम्हाला दिसतो तुम्ही बेभान होता, म्हणजे इतकं स्वच्छ निळं आकाश, हिरवेगार डोंगर आणि म्हणजे खरोखर आपण भारताबाहेर आल्यासारखं वाटतं. आणि त्यामुळे तो भाग सुंदर आहे हे राहुल गांधींनी सांगायला गरज नाहीये. ही जे परस्परांबद्दलचा अविश्वास आहे तो तुम्ही कसा घालवणार आहात, त्याच्यासाठी तुम्ही तिथल्या समाजाशी काय बोलणार आहात ह्याचं उत्तर राहुल गांधींनी देणं अपेक्षित होतं, पण त्यांना उत्तर द्यायचंच नाहीये. त्यांना नुसता टाइमपास करायचा आहे, त्यांना नुसते फोटो काढून पब्लिसिटी करायचे की बघा मोदी इथे येत नाहीत, मी इथे येतो. पण तुम्ही इथे येऊन फायदा काय? म्हणजे आता तर या लोकसभेच्या निवडणुकीत दोन्ही खासदार काँग्रेसचे निवडून आले. आता तरी तुमच्या मनात जर काही त्याचं उत्तर असेल, सोल्युशन असेल तर ते सांगा. जर तुम्हाला उत्तर शोधायचंच नसेल की उत्तर शोधणं मोदींची जबाबदारी, फोटो काढणं माझी जबाबदारी, अशा आविर्भावातनं तुम्ही येणार असाल तर त्याच्यातनं तुम्ही तुमची राजकीय पोळी भाजण्यात यशस्वी व्हाल. आता आणखीन काय होणार माहिती नाही, खासदारकी तर मिळालेली आहे, पण त्याच्यातनं मणिपूरचा प्रश्न कसा सुटणार हा प्रश्न पत्रकारांनी राहुल गांधींना विचारायला हवा, कारण जर उत्तर शोधायचं नुसतं जर तिथे येऊन भेटी द्यायच्या असतील, फोटो काढायचे असतील, तर जे देशापुढचं संकट आहे, आणि हे संकट काय आहे, कारण मोदी सरकारने या भागातनं थेट थायलंडपर्यंत, सिंगापूरपर्यंत रस्ते बांधायला प्राधान्य दिलं, इम्फाळचा विमानतळ आंतरराष्ट्रीय विमानतळ केला. आणि खरंच मणिपूरमध्ये ही परिस्थिती आहे की मणिपूरमध्ये तुम्ही उभे राहिलात तर तुम्हाला मुंबई, दिल्ली, कलकत्त्यापेक्षा मंडाले, बँकॉक, सिंगापूर जवळ आहे. कलकत्त्यापेक्षा मंडाले जवळ आहे म्यानमारमधलं, दिल्लीपेक्षा बँकॉक जवळ आहे आणि मुंबईपेक्षा सिंगापूर जवळ आहे. आणि इथे जर महामार्ग झाले, इथे जर दळणवळणाच्या गोष्टी योजना झाल्या तर तिथल्या सगळ्या लोकांना पोटभर जेवायला मिळेल, रोजगार मिळतील, सगळ्या गोष्टी होतील. पण हे कोणीतरी त्यांना समजून द्यायची आवश्यकता आहे आणि ते राहुल गांधींनी करणं अपेक्षित होतं. दुर्दैवाने अशा परिस्थितीत राहुल गांधी फक्त स्वतःची पोळी भाजायला तिकडे गेलेत असं खेदांनी म्हणावंसं वाटतंय. असं झालं तर मणिपूरच्या प्रश्नाचं उत्तर निघणं अतिशय अवघड आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.